DESHONNATI NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहतोय की या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांच्या या लढतीमध्ये BSPनं आता उडी मारली आहे आणि आज विशेष म्हणजे मायावतींची या ठिकाणी सभा झाली आहे. आज आपल्यासोबत आहेत haribhaurathod. Haribhau Rathod यांनी यापूर्वी बऱ्याचशे मुद्द्यावरती प्रकाश टाकला होता, आरक्षणावरती प्रकाश टाकला होता, बंजारा समाजांना न्याय मिळण्यासाठी देखील त्यांची धडपड बऱ्याच वर्षापासून आहे. आज haribhaurathod या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. हरिभाऊ, तुम्ही मला एक सांगा की आता काल मी नरेंद्र मोदी यांच्या आम्ही सभेला होतो. नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये त्यांनी खूप विश्वासाने सांगितलं की जिथे नरेंद्र मोदींना शिव्या दिल्या जातात तिथे नरेंद्र मोदी निवडून येतोय. तुमचं मत काय आहे?
असं होणार नाही, असं होणार नाही. यावेळेस ज्या ते शिव्या देत आहेत उगीच देत नाही आहे. इथला शेतकरी नाडला गेलेला आहे. त्यांनी जे काही आश्वासन दिले ते खोटे ठरले आहेत म्हणून शिव्या देतात. लोकांना काय वेड लागला का त्यांना शिव्या द्यायला? एक पंतप्रधान माणसाला कोण शिव्या देईल? त्यांचं वागणं तसं आहे, त्यांचं वक्तव्य तसं असतं, त्यांचं खोटं बोलणं सगळं जुमलेबाजी आहे, त्याच्यामुळे शिव्या देतात.
बरं, haribhaurathod तुम्हाला एक सांगतो की तुमचा मतदार वर्ग हा खूप मोठा आहे. वाशिममध्ये बंजारा समाज आहे म्हणून वाशिमच्या सीट आजपर्यंत निवडून येतात असं म्हणतात. आज तुम्ही BSPच्या तर्फे उभा राहिलात, तुमच्या बंजारा समाज जो तुमच्या पाठीशी आहे, तुमचं काय मत आहे?
नाही, आमच्या इथे काय झालं आहे की युती आणि आघाडी हे दोन्ही शिवसेनाच आहे, म्हणजे जुनी शिवसेना नवी शिवसेना, आणि दोन्हीच आपल्याला माहीत आहे की मराठा आणि कुणबीच आहे.
नवी शिवसेना अगदी पक्ष
त्याच्यामुळे आणि बंजारा बहुल मतदारसंघ आहे, तिथे मागणी होती की बंजारा समाजाला कोणीतरी राष्ट्रीय पक्षांनी उमेदवारी द्यावी, परंतु आज BSP म्हणजे राष्ट्रीय पक्ष आहे. खरं म्हणजे या पक्षाची तिकीट मिळाल्यानंतर तिथलं वातावरण संपूर्ण चेंज झालेलं आहे आणि आता निश्चितच या दोघांमध्ये मला सहज विजय मिळेल. आणि मी काही बंजाराच्या भरोश्यावर नाही, मी सगळा आमचा आदिवासी समाज आहे.
नाही, पण ॲक्च्युली बंजारा समाजाच्या जीवावरती आज विदर्भातलं जे राजकारण आहे, विदर्भामध्ये बंजारा समाजाची संख्या खूप जास्त आहे. वसंतराव नाईक या ठिकाणावरून गेलेले आहेत आणि विशेष म्हणजे इथून जे बंजारा समाजाच्या याच्यावरती सगळ्यांचं लक्ष असतं की हे मतं आम्ही कशा पद्धतीने खेचून घेऊ शकतो. आज तुम्ही या ठिकाणी यापूर्वी देखील खासदार होता, तर आताचा जो तुमचा वर्ग आहे यांचा तुम्हाला भरपूर पाठिंबा आहे, तर हे मतं परिवर्तन होऊ शकतात का?
नाही, निश्चितच बंजारा समाज पूर्णपणे माझ्या पाठीशी राहील. आणि काय झालं, आतापर्यंत ज्या भावना गवळी जिंकत होत्या ना, त्या सगळ्या निवडणुका 1 to 1 होत्या, म्हणजे सरळ लढती होत्या. ही सरळ लढत नाही आहे, ही या ठिकाणी तिरंगी झालेली आहे ना. तिरंगी झाल्यामुळे आम्हाला जास्त चान्सेस आहे. आणि बहन मायावतीजींनी जे काही भाषण आज केलं, सगळ्या मागासवर्गीयांचे आरक्षण आणि सगळ्याच गोष्टी आपण जर गेलं तर शेतकऱ्यांचे प्रश्न ह्या सरकार सबसेल फेल झालेला आहे आणि त्यामुळे निश्चितपणे आमचा विजय निश्चित आहे. हाती हाती मेरे साथी, यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे अनेक उमेदवार निवडून येतील.
विशेष म्हणजे आज हरिभाऊ राठोड यांनी हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगला की आज जिथे बंजारा समाजाचं जे मत आहे कुठेतरी जिथे दुसरीकडे जाण्याचा प्रयत्न होता, महाविकास आघाडी आणि महायुती ह्या ठिकाणी बंजारा समाजाचं मत आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करत असताना हरिभाऊ राठोड यांनी आपलं नेतृत्व त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे नक्कीच त्यांचं मत आता कुणाकडे जातं हे पाहणं देखील खूप गरजेचं आहे. आज आपण या ठिकाणी पाहतो की येणाऱ्या 19 तारखेच्या निवडणुकीमध्ये हा विजय कुणाचा होईल हे पाहणं खूप गरजेचं आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.